काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
आनंद दिघेंच्या माध्यमातून, आनंद दिघेंच्या सहवासातून त्यावेळी शिवसैनिक घडले आणि त्यांनी समाजसेवा करण्याचं काम केलं. परंतु आता जे शिवसैनिक दिघेंचं नाव फोटो लावून जे शिवसैनिक असतात ते खरं तर बारमधले शिवसैनिक होते आणि ते आता हे उघड झाले की ते शिवसैनिक दिघे साहेबांच्या विचाराचे होते. नाहीतर बदलापूरमध्ये घटना दिघे साहेबांच्या कार्यक्षेत्रामध्ये अशा बदलापूर सारख्या घटना झाल्याच नसत्या. आणि ज्या दिघे साहेबांनी आपण बघितलं असाल की माननीय मुख्यमंत्र्यांनी जो पिक्चर मोठा गजवाजवरून काढला की बार सुरू होणार म्हणून दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली बार त्यावेळी फोडले आणि त्याच दिघे साहेबांच्या ह्याच्यामध्ये हे बार सारखे पैसे वाटले जातात, पैसे उधळले जातात. ही खरं तर दिघे साहेबांचाच अपमान या शिवसैनिकांनी, जे स्वतःला शिवसैनिक समजतात ते खरे शिवसैनिक नाही आणि त्यांनी अपमान केलेला आहे.